Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बांधकाम कामगारांकरिता एक महत्त्वाची व आनंदाची बातमी. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबत हा जी आर निघालेला आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. तर संपूर्ण परिपूर्ण माहिती आपण या जी आरमधून बघणार आहोत. प्रस्तावना. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनिमय व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णव लागू केला आहे. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनिमय व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णवच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम दोन हजार सात तयार करण्यात आला आहे. सदर अधिनियमाच्या कलम अठरा अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकरणाच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. एकोणतीस प्रकारच्या योजना. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य प्रकारातील वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस इतके निर्धारित करण्यात आले होते. तदनंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये एक करण्यात आली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इतर व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम रुपये एक करण्यात आली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत आता एक रुपयाचं सुद्धा तुम्हाला शुल्क लागणार नाही आहे. मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला होता. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने संदर्भीय क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास मान्यतेस्तव सादर केला आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहणार आहेत. माझं एज्युकेशन आहे M S W H R M human resource management and SET बाम बांधकामाच्या क्षेत्रातीलच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बांधकाम कामगार कल्याणाचे फॉर्म आपण भरून देऊ शकतो. धन्यवाद.